पहिल्या 2 वर्षात जर एखाद्याने हेल्थ insurance काढला, म्हणजे स्वतःसाठी काढला, आई वडिलांसाठी काढला, तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी मुख्यत्वे करून कव्हर होत नाहीत. ते म्हणजे एक पहिली गोष्ट, IRDAने काही आजारांची एक लिस्ट बनवली आणि त्याला 2 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो. त्यातले ठराविक मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे पाईल्सचं ऑपरेशन आहे, कॅट्रॅक्टचं ऑपरेशन आहे, त्याचबरोबर टॉन्सिलच्या गाठी आहे, चौथं हर्निया किंवा अपेंडिक्स आपण ज्याला बोलतो, की असे जे आजार आहेत याची IRDA आणि हे सगळ्या कंपन्यांना लागू आहे. म्हणजे कुठचाही प्लॅन घ्या, त्याला 2 वर्षाचा वेटिंग पिरियड हा लागणारच आहे. तिसऱ्या वर्षानंतर तुम्ही यातले कोणतेही क्लेम घेऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, जर समजा एखादा व्यक्ती सांगतोय की मला पॉलिसी काढताना सांगतोय की मला बीपी आहे, डायबिटीज आहे, तर त्याच्याशी रिलेटेड कोणताही आजार जर त्याला उद्भवला तर त्याला त्याच्यासाठी 2 वर्षाच्या वेटिंग पिरियडला सामोरं जावं लागेल. म्हणजे त्याला पहिले 2 वर्ष फक्त पॉलिसी प्रीमियम भरायचे, तिसऱ्या वर्षानंतर त्याला जर याच्याशी रिलेटेड काही झालं तरच त्याला कव्हर मिळेल, बरोबर. त्यामुळे एक लक्षात घ्या, हा IRDAचा रूल आहे. याच्यामध्ये ठराविक पैसे भरून तुम्हाला तो पिरियड कमी करता येतो. परंतु खूप जण बोलतात 2 वर्ष वेटिंग पिरियड करायचं आहे तर मग मी कशाला भरू, पण ते जर भरलं नसेल तर तुम्ही ब्लाइंड रिस्कमध्ये राहता. त्यामुळे 2 वर्षाचा वेटिंग पिरियड घेऊनच तुम्हाला हे करावं लागेल, नाहीतर तुम्हाला मोठ्या रिस्कला सामोरं जावं लागेल.